रामायणाची राम नावाची भुरळ फक्त भारतातच नाही तर भारतीय ज्या ज्या ठिकाणी गेले, वसले तिथल्या लोकांनाही पडली. आग्नेय आशियात तर रामायणाच्या अनेक आवृत्त्या देखील निर्माण झाल्या आणि त्याची पकड आजही तिथल्या जनमानसावर, तिथल्या संस्कृतीवर खोलवर रुजलेली आहे. विशेष म्हणजे कोणत्याही धर्माच्या बंधनाशिवाय राम आणि रामकथा हा जिव्हाळ्याचा विषय ठरलाय. तर मलेशियातील मुस्लिमांना प्रिय राम नाम असलेले hikayat seri rama नेमकं आहे तरी काय, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संयम, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. मलेशिया हा आग्नेय आशियातील एक मुस्लिम बहुदेशीय देश आहे. मलेशियातील संस्कृतीवर मलय, भारतीय, चीनी आणि युरोपियन संस्कृतींचा प्रभाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. A History of Islam in Indonesia या पुस्तकामध्ये इतिहासकार कॅरोल कर्स्टन यांनी नमूद केल्याप्रमाणे या बेटांना हिंदू आणि बौद्ध परंपरांचा समृद्ध इतिहास असला तरी देखील हिंदी महासागरातील मोठ्या मुस्लिम समुदायाबरोबरील संबंधांमुळे त्यांना अंगकोर आणि सियामच्या मुख्य भूभागावरील साम्राज्यापासून संरक्षण मिळू शकलं. त्याचप्रमाणे इंडोलॉजिस्ट एस सिंगारावेलू यांनी The Rama Story in the Malay Tradition यामध्ये नमूद केल्याप्रमाणे मलाक्का सुलतानांनी त्यांच्या ॲडमिरल आणि सेनापतींना लक्ष्मण ही पदवी दिली होती. यातूनच नंतरच्या मुस्लिम संस्कृतीवर असलेल्या रामायणाच्या कथांचा प्रभाव लक्षात येऊन जातो. परंपरेनुसार रामाने लक्ष्मणाची नियुक्ती सेनापती, कमांडर इन चीफ म्हणून केली होती. याचंच अनुसरण सुलताननं देखील केलं होतं असं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे मलेशियातील नेमकी रामकथा, Ramayan कसं आहे हे आपण बघूया. मलेशियातील रामकथेची प्राचीन हस्तलिखिते ही 16व्या शतकातील आहेत. Ramayan हे मलय संस्कृतीत खोलवर रुजलेले असून या भागात इस्लामचा प्रभाव वाढल्यानंतरही येथील जनसमूहाने राम नामाचा त्याग नाकारला. मलेशियात रामकथा विविध स्वरूपात उपलब्ध आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे hikayat seri rama. या इंडोनेशिया जावा या भागामध्ये Ramayan हे काकवीन Ramayan म्हणून प्रसिद्ध आहे. hikayat seri rama म्हणजेच राजा रामाची गोष्ट. मलेशियातील या रचनेचा कर्ता नेमका कोण आहे याविषयी निश्चित माहिती उपलब्ध नसली तरी इसवी सनाच्या 13व्या ते 15व्या शतकादरम्यान हे Ramayan लिहिल्या गेल्याचं अभ्यासक सांगतात. हिकायत सेरी रामायणाचा मूळ स्रोत वाल्मिकी Ramayan असले तरी ही कथा स्थानिक आख्यायिकांपासून प्रभावित झाल्याचं तज्ज्ञ सांगतात. म्हणून बऱ्याच अंशी ही कथा विस्मयकारी देखील आहे. hikayat seri rama या रामायणाची कथा रावण जन्मापासून सुरू होते. या कथेनुसार किंद्रान नामक स्वर्गीच्या अप्सरांबरोबर व्यभिचार केल्यामुळं सिरानचक म्हणजेच हिरण्याक्षाला शिक्षा म्हणून 10 डोकी आणि 20 भुजांच्या रावणाच्या स्वरूपात जन्म घ्यावा लागला होता. तो चित्रवह यांचा पुत्र तसेच वोर्मराज म्हणजेच ब्रह्मराज यांचा नातू होता. चित्रवह यांना रावणाशिवाय कुंभकर्ण म्हणजेच कुंभकर्ण आणि बिभूसनम म्हणजेच विभूषण नावाचे 2 पुत्र आणि सूरपंडकी म्हणजे शूर्पणखा नावाची एक पुत्री होती.
रावणाच्या राक्षसी स्वभावामुळे त्याच्या वडिलांनी त्याला जहाजाने सरेन नावाच्या बेटावर पाठवून दिलं होतं. तेथे त्याने घोर तपश्चर्या केली. त्याच्या तपश्चर्येमुळं ॲडम नबी प्रसिद्ध झाला आणि त्याने अल्लाहकडे रावणाला पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ यांना राज करण्याचा आग्रह केला. त्यानुसार रावण या तिन्ही लोकांचा राजा होतो. Hikayat Seri Rama the Malay Ramayana या हॅरी एव्हलिंग यांच्या पुस्तकामध्ये दशरथ हा नबी आदमचा नातू होता असं मलय रामायणातील उल्लेख देण्यात आलेला आहे. राज्यस्थापनेनंतर रावणाचे 3 विवाह झाले. त्याची पहिली पत्नी स्वर्गलोकाची अप्सरा नीलोत्तमा होती, तर दुसरी पत्नी पृथ्वी आणि तिसरी गंगा होती. रावणाला नीलोत्तमापासून 3 शिरांचा आणि 6 बाहूंचा इंदेरजात म्हणजेच इंद्रजित, पृथ्वी देवीपासून पाताल महारायण म्हणजे महिरावण आणि गंगा महादेवीपासून गंग महासूर असे पुत्र झाले. आता बघूयात हिकायत सेरी राम मधील दशरथ आणि मंडूदेवी यांची कथा. मूळ वाल्मिकी रामायणाच्या विपरीत या कथेत राजा दशरथाचे स्वरूप आपल्याला आढळून येतं. या कथेनुसार राजा दशरथ यांना एक सुंदर नगर घडवायचं होतं. त्यांनी एका डोंगराच्या अग्रस्थानी नगर बनवण्याची योजना केली. राजा दशरथ आणि त्यांचे मंत्रिमंडळ या कामात गुंतलेले असताना त्यांना त्या ठिकाणी एक खूप सुंदर स्त्री दिसली. तिचं नाव मंडूदेवी होतं. ते तिला घरी घेऊन आले आणि तिच्याशी विवाह केला. विवाहानंतर राजाने आपली पहिली पटराणी बलियादारी हिला तिचा पुत्र त्यांच्यानंतर या राज्याचा स्वामी होईल असं वचन दिलं. नवीन तयार करण्यात आलेल्या नगराचं नामकरण मधुरापूर किंवा मंदुरापूर असं करण्यात आलं. परंतु राजाला दोन्ही राण्यांपासून पुत्र सौख्य लाभलं नाही. पुत्रप्राप्तीसाठी राजाने यज्ञ केला आणि यज्ञातून प्राप्त झालेल्या फलप्राप्तीला 6 भागात विभाजित करण्यात आलं. त्यातील 3 भाग मंडूदेवी आणि 3 भाग बलियादारी यांच्यामध्ये विभाजित करण्यात आला. कथेनुसार बलियादारीच्या वाट्यातील एक भाग कावळा घेऊन जातो. हा कावळा रावणाचा नातेवाईक असल्यानं त्या फळाचा भाग तो लंकापुरीला घेऊन जातो आणि तिथे रावण या भागाचं ग्रहण करतो. पुढे मंडूदेवी सेरीराम आणि लक्ष्मण नावाच्या पुत्रांना जन्म देते, तर बलियादारी या बारदान म्हणजेच भरत आणि चित्रदान म्हणजे शत्रुघ्न यांना जन्म देतात. याशिवाय कावळा असं का करतो याचं वर्णन रंजक कथेद्वारे सांगण्यात आलेलं आहे. आता या रामायणात सीतेबद्दल काय सांगितलंय ते बघूया. वाल्मिकी रामायणाप्रमाणे या कथेत रावण सीतेचे अपहरण करत नाही, तर या कथेमध्ये मंडूदेवी प्रमुख भूमिका बजावते. रावणाला मंडूदेवी किंवा मंदुदरीच्या सौंदर्याबद्दल समजते त्यावेळेस तो ब्राह्मणाच्या वेशात मधुरापूरला पोहोचतो आणि दशरथाच्या राजवाड्याची 7 कुलपे मंत्रोच्चारांनी उघडतो आणि आत जाऊन वीणा वाजवू लागतो. वीणेचा आवाज ऐकून दशरथ बाहेर येतात. रावण ब्राह्मणाच्या वेशामध्ये दशरथाला मंदुदरी देण्याची विनंती करतो, परंतु दशरथ सुरुवातीलाच त्याची विनंती धुडकावून लावतात, परंतु नंतर त्याला होकार देतात. मंदुदरी ही आधी त्याच्यासोबत जाण्यास नकार देते, परंतु नंतर आपल्यासारखी सुंदर स्त्री निर्माण करून तिला त्याच्याबरोबर पाठवते.
प्रतिरूप मंदुदरी किंवा मांडू डाकी घेऊन रावण निघतो. वाटेत त्याला एक तपस्वी म्हणजे कसुबारसा भेटतात. रावण त्या तपस्वीला विचारतो की तू माणूस आहे की वानर? हे ऐकून क्रोधित विष्णू भक्त तपस्वी रावणाला शाप देतो की तुझा मृत्यू मनुष्य किंवा माकडामुळे होईल. त्यामुळे या कथेतील पात्र जरी वाल्मिकी रामायणातल्या साधर्म्य दर्शवत असली तरी कथेचे वळण मात्र वेगळं आहे. रावण मोठे उत्साहात प्रतिरूपा मंदोदरी बरोबर विवाह करतो. काही दिवसातच त्याला एक मुलगी होते आणि ही मुलगी दिसायला फार सुंदर असते. तिच्या जन्मानंतर बिभूसनम म्हणजे विभूषण तिची कुंडली पाहून भविष्य सांगतो की या मुलीच्या पतीकडून तिच्या बापाचा मृत्यू होईल. हे ऐकून रावण त्याच्या मुलीला एका लोखंडी पेटीमध्ये बंद करून त्याला समुद्रामध्ये फेकून देतो. ही लोखंडी पेटी वाहत द्वारवतीला तिथे जाते. त्याचवेळी महर्षी कली म्हणजे जनक समुद्रात स्नान करत असतात. ती पेटी त्यांच्या पायाला लागते. महर्षी कली या कल्लेचं नाव आणि सीता देवी ठेवतात आणि त्याचवेळी तिच्या विवाहासाठी पण एक पणही निश्चित करतात. आपल्या मानस कन्येच्या विवाहासाठी महर्षी कली मंदुरापूरला स्वतःहून जातात. राजा दशरथाला राम आणि लक्ष्मणाला देण्याची इच्छा व्यक्त करतात. राजा दशरथ राम आणि लक्ष्मणाऐवजी भरत आणि शत्रुघ्न यांच्याबरोबर विवाह करण्यास सांगतात. त्यामुळेच महर्षी भरत आणि शत्रुघ्न यांची परीक्षा घेतात. ते प्रश्न विचारतात की द्वारवतीकडे जाण्यासाठी चार मार्ग आहेत, त्यांना तिथे कोणत्या मार्गाने जायला आवडेल? पहिला प्रवास 17 दिवसांचा आहे. तो मार्ग अत्यंत धोकादायक असतो. त्या मार्गावर जगिनी नावाची राक्षसी असते, जिला रावण देखील पराभूत करू शकला नाहीये. तर दुसरीकडे असलेल्या मार्गाने जायला 20 दिवस लागतात. या मार्गावरून जाणाऱ्या व्यक्तीला अंगाई गंगाई नावाचा गेंडा मारावा लागतो. तिसरा मार्ग 25 दिवसाचा असून त्या वाटेवर सुरुंगिनी नावाचा नाग राहतो. चौथा मार्ग 40 दिवसाचा आहे आणि त्यावर कोणताही धोका नाहीये. दोन्ही भावांनी चौथा मार्ग निवडला. यावरून महर्षीला समजलं की दोघांमध्ये शौर्य आणि पराक्रमाचा अभाव आहे. त्यांनी पुन्हा राजाला विनंती केली की राम आणि लक्ष्मणाला आपल्यासोबत जाऊ द्या. राजांना होकार देताच ऋषींनी हाच प्रश्न रामाला विचारला असता राम पहिला मार्ग निवडतो. या कथेनुसार सीता स्वयंवराची कथाही रंजक आणि वेगळी आहे. रहस्य, भूलभुलैया अशा अनेक गोष्टींचा यात समावेश आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत hikayat seri rama अशाच विस्मयकारी गोष्टींनी भरलेला आहे. हे वाल्मिकी परंपरेचं बऱ्याच प्रमाणात पालन करत असले तरी सीतेच्या वनवासाच्या आणि पुनर्मिलनाच्या कथेमध्ये एक विचित्रता मात्र इथे पाहायला मिळते. यामध्ये अग्निपरीक्षा नाही आहे, तर सीतेचे पावित्र्य पशुपक्ष्यांच्या कृतीतून सूचित होते. राम सीता विलग झाल्यानंतर सर्व प्राणी आणि पक्षी निशब्द होतात, तर त्यांच्या पुनर्मिलनानंतर प्राणी आणि पक्षी बोलू लागतात. विशेष म्हणजे या कथेमध्ये अयोध्या नगरी ही राम आणि सीतेच्या पुनर्मिलनानंतरच बांधली गेली आहे.
Hikayat Seri Rama हे वाल्मिकी रामायणाशी साधर्म्य असलं तरी कथनात बरीच तफावत आहे. दशरथ अजूनही रामाचे वडील आहेत, जे मांडूदेवीशी लग्न करतात. येथे कौशल्याशी त्यांचा विवाह होत नाही. मंथरा कैकई यांचं षडयंत्र त्यामध्ये नाही आहे. मांडूदेवी ही महाविष्णूची मुलगी आहे, तर दुसरीकडे दशरथ नबी आदमच्या वंशातला आहे. हिकायत सेरी राममध्ये हनुमान हा रामाचा मुलगा आहे. अभ्यासकांनुसार हिकायत सेरी रामची कथा संगदासाचे वासुदेव हिंदी दशरथ जातक अद्भुत रामायणातून प्रेरित झाल्याचं सांगतात. तरी तुम्हाला ही रामकथा कशी वाटली आणि तुमच्या भागात कोणकोणत्या रामकथा प्रचलित आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Baimanusला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.